आणि manojjarange दिल्लीमध्ये मराठा समाजाचं अधिवेशन भरवणार आहेत. लवकरच दिल्लीत मराठा अधिवेशनाची तारीख जाहीर करू असं जरांगेंनी म्हटलंय. आंदोलनासाठी नाही तर विखुरलेल्या मराठ्यांना दिल्लीत एकत्र आणणार असं जरांगे म्हणाले. ओबीसी नेते laxmanhake यांनी मनोज जरांगेवर यावरून टीकास्त्र डागलंय. मनोज जरांगे दिल्लीत नव्हे अमेरिकेत गेले पाहिजेत असं हाके खोचकपणे म्हणाले. अमेरिकेत जॉब शोधून द्यावा जरांगेंना असं त्यांनी आवाहन सुद्धा सरकारला केलेलं आहे.
काय मागणी नाही किंवा आमचा काय मोर्चा नाही किंवा काय म्हणतात त्याला, असं काय नाहीये. काय झालंय की आमच्या राजानं छत्रपती शिवरायांना अटकेपार झेंडे लावलेत. आमचे भाऊ विखुरले गेले त्यावेळेस. महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, हरियाणा, गोवा, दिल्ली, कर्नाटक, तामिळनाडू, तंजावर, तिकडं भाऊ भाऊ म्हणून खूप दशकानंतर आपण एकत्र आलो पाहिजे. आनंदाचा सोहळा झाला पाहिजे, आपल्या गाठीभेटी झाल्या पाहिजेत. अधिवेशन होणार आहे मराठ्यांचं. एक दिवस आम्ही सभा घेणार आहेत.
त्यांनी दिल्लीला नाही, त्यांनी अमेरिकेला गेलं पाहिजे. पण महाराष्ट्रातल्या गावगाड्यातल्या ओबीसीच्या अनाथ माती घालवली नाही पाहिजे. काहीतरी बेकायदा मागणी करायची, झुंड गोळा करायची आणि महाराष्ट्र शासनाला बेकायदा जी आर काढायला लावायचा आणि महाराष्ट्राचं सामाजिक स्वास्थ्य बिघडवायचं, हे उद्योग करू नयेत. आणि मी शासनाला विनंती करेन, याला एखादा जॉब तिकडं कुठंतरी अमेरिकेत वगैरे मिळतोय का बघा आणि हे तिकडंच वर्ष दोन वर्ष राहू द्या.